हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे माझं लग्न. मी एका छोट्याशा गावात राहतो. माझ्या गावाचं नाव वडगाव. घरात आजी, आई, बाबा, मी आणि माझा धाकटा भाऊ गण्या राहतो. मी विनय, वय 25, शहरात नोकरी करतो. आयुष्य हळूहळू स्थिर व्हायला लागलं होतं. पण आमच्या घरात आजीचं एकच चालायचं, "विन्या, जास्त वेळ नको लावू. पुढच्या बैलपोळ्यांआधी तुझं लग्न लावायचं माझं ठरलंय." आजी अंगणात बसून पोळ्या लाटत होती आणि तिने पुन्हा तोच विषय काढला. मी हसत म्हणालो, "आजी, अजून मी तयार नाही गं. आधी नोकरी सेट होऊ दे, मग बघू." आजीचं डोकं ठणकलं तशी ती कडक आवाजात बोलली, "अरे, आमच्या घरचा पोरगा 25चा झालाय आणि अजून लग्न ठरत नाही. गावातील लोकं काय म्हणतील? माझा जीव जायच्या आधी लग्न कर, म्हणजे झालं." माझी आई थोडी शांतपणे म्हणाली, "आई, विन्याला थोडा वेळ द्या. आजकाल पोरं थोडं उशिरा लग्न करतात." पण आजी काही ऐकायला तयार नव्हती. "ऐक गं, मी ठरवलंय. आमचं नातं बऱ्याच वर्षांपासून पाटलांच्याशी आहे. त्यांच्या मुलीशी विन्याचं लग्न झालं तर घरात सुख-शांती येईल. गावातही इज्जत राहील. काय कमी होणार नाही आपल्याला." माझ्या डोक्यावर वीजच कोसळली. काय? पाटलांच्या मुलीसोबत? ती मुलगी राधा. कधी शाळेत असताना तिचा चेहरा बघितलेला. फारसं कधी बोलणंही नव्हतं. पण गावात राधा म्हणजे साधी, शांत, लाजरी मुलगी अशीच तिची ओळख होती. माझ्या मनात लग्नासाठी अजिबात तयारी नव्हती. शहरात माझं कुणाशीतरी बोलणं चालू होतं. पण घरच्यांना सांगितलं नव्हतं. आजीला ते कसं सांगणार? आजी तर ऐकणारच नव्हती. त्या रात्री बाबांना बोलून दाखवलं, "बाबा, मला हे लग्न नकोय. माझं शहरात कोणाशीतरी बोलणं चाललंय." बाबा माझं ऐकून थोडा वेळ गप्प झाले. मग शांतपणे म्हणाले, "विन्या, तुझं मन मी समजतो. पण आजीसमोर कुणीच बोलू शकत नाही. ती ठरवेल तसं होतं आपल्या घरात. एकदा नाही जमलं तर नंतर बघू, तुझं बघूया. पण आजीसमोर आत्ता काही बोलू नकोस." मला वाटलं हे लग्न थांबवायचं असेल तर फक्त आजीला पटवायला हवं. पण आजीचा चेहरा पाहूनच कळायचं, तिचं मन पक्कं झालंय.
दुसऱ्याच दिवशी आजी पाटीलवाड्यावर गेली. लग्न ठरवूनच आली. 12 दिवसांत तुझं लग्न आहे. बोललं गेलंय, ठरलं गेलंय. आता तोंड बंद ठेवायचं, समजलं? माझ्या अंगावर काटाच आला. मनात राग, गोंधळ, भीती सगळंच एकत्र आलं होतं. माझं आयुष्य ठरवायचा अधिकार माझ्याकडे नव्हताच का? लग्न ठरल्यावर दुसऱ्या दिवशी राधा मला भेटायला आली होती. तिने डोळ्यांत बघत हळू आवाजात म्हणाली, "विनय, तुला एक सांगायचं आहे. पण वचन दे, तू कुणाला सांगणार नाहीस." मी थोडा गोंधळून म्हणालो, "काय आहे एवढं गुपित?" राधा घाबरत म्हणाली, "माझं शहरातल्या एका मुलाशी, सागरशी, गेली 2 वर्षं बोलणं चालू आहे. आम्ही एकमेकांवर प्रेम करतो. पण बाबांना सांगितलं तर घरात मोठा गोंधळ होईल, म्हणून मी गप्प बसले. पण मी तुझ्यासोबत लग्न करून आयुष्यभर खोटं जगणं जगू शकत नाही." माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे राधालाही हे लग्न नको होतं. मी मनात विचार केला, आपण दोघंही नको असलेल्या नात्यात अडकणार होतो. पण हे गुपित आजीला सांगायची माझी हिंमत होत नव्हती. लग्नाच्या आठवडाभर आधी घरात काही विचित्र घडलं. एके रात्री मी स्वयंपाकघरात पाणी घ्यायला गेलो, तर मला आजी आणि बाबांचं कुजबुजणं ऐकू आलं. बाबा म्हणत होते, "आई, हे लग्न लावायचं म्हणून तू जी जबाबदारी घेतली आहेस, ती आपल्याला भारी पडेल. पाटलांचा खरा हेतू तुला माहिती आहे का?" आजीचा आवाज कापत होता, "माहितेय. पण आपल्याकडे दुसरा पर्याय नाही रे. पाटील आपली शेतजमीन काढून घेणार होते. मी विन्याचं लग्न राधाशी लावलं तर जमीन वाचेल, म्हणून मी जबरदस्ती करतेय." मी दाराबाहेरच थांबलो. माझ्या डोक्यात धडकीच भरली. म्हणजे माझं लग्न म्हणजे फक्त व्यवहार होता. माझं आयुष्य गावाच्या जमिनीच्या बदल्यात विकलं जात होतं. दुसऱ्या दिवशी मी राधाला सगळं सांगितलं. राधा आश्चर्यचकित झाली, "म्हणजे हे सगळं आपल्यामागं चाललंय? माझ्या बाबांना माहितेय का हे?" मी डोकं हलवलं, "नाही. पाटील सगळं गुपचूप करतायत. आजीला माहितेय, पण तुला नाही सांगितलं."
राधा रडायला लागली, "विनय, आपल्या दोघांचं आयुष्य संपणार आहे, पण मी सागरला धोका देऊ शकत नाही." तेव्हा आम्ही ठरवलं, हा व्यवहार मोडायचा. पण त्यासाठी पुरावे हवे होते, कारण गावात पाटलांचं खूप राजकारण होतं. लग्नाचा दिवस उजाडला. मंडप सजलेला, गावात नऊ गावचं जेवण, बँड वाजत होता. पण माझ्या आणि राधाच्या चेहऱ्यावर भीती होती. लग्नाच्या वेळीच मी थेट सगळ्यांसमोर उभा राहिलो. "थांबा, हे लग्न होणार नाही." गावात शांतता पसरली. मी मोबाईलवर रेकॉर्ड केलेलं आजी आणि बाबांचं संभाषण स्पीकरवर लावलं. सगळे थक्क झाले. मी सगळ्यांसमोर सत्य सांगितलं. हे लग्न प्रेमाचं नाही, तर व्यवहाराचं आहे. माझं आणि राधाचं आयुष्य गावाच्या जमिनीच्या बदल्यात विकलं जातंय, हे आम्ही मान्य करणार नाही. गावात खळबळ माजली. पाटील रागाने लाल झाले. पण राधाने पुढे येऊन सगळ्यांसमोर सांगितलं, "माझं प्रेम सागरवर आहे. मी त्याच्याशिवाय दुसऱ्या कुणासोबत राहू शकत नाही." गावकऱ्यांनी गोंधळ घातला. पण सगळं ऐकून आजी रडत रडत माझ्याकडे आली. "विन्या, मी तुझ्यावर जबरदस्ती केली, पण तू माझे डोळे उघडलेस. तुझं सुख महत्त्वाचं आहे रे. आजपासून तुझा निर्णय तुझाच." त्या दिवशी मंडप मोडला, लग्न नाही झालं. काही दिवसांत राधाने सागरसोबत लग्न केलं आणि मी माझ्या शहरातल्या प्रेयसीसोबत. काही महिन्यांनी एक दिवस आजी अंगणात बसून म्हणाली, "विन्या, माझं मन गावातल्या इज्जतीत अडकलेलं होतं, पण खरं सुख मनाप्रमाणे जगण्यात आहे, हे मला आज समजलं. तुझा निर्णय बरोबर होता."
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.